नमस्कार, जय महाराष्ट्र. मी श्री दिलीप सिंग बाबूसिंग भगिले, उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हाकडून तिकीट मागत आहे माझ्या सुनेसाठी, सुनबाईसाठी. वाजेगाव सर्कल ओबीसी महिला या गटासाठी, ओबीसी महिला यांच्यासाठी. तर सर्व ओबीसी महिलासाठी मी पक्षाकडून मशाल या निशाणीवर अ, निशाणीवर अ, लढू इच्छितो. आणि माझं बोलणंसुद्धा झालं सरांशी की अ, तुम्हाला एक देण्याचा प्रयत्न करू, युतीमध्ये तिकीट सोडून देणार द्यायचं चाललं आहे. तर अ, मी पक्षातर्फे लढीन आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी त्यांचा प्रयत्न करीन. तरी सर्व जनतेने मला त्यासाठी सहकार्य करावे.